देऊळगाव शिवारात भरधाव कारची दुचाकीला धडक, एक जण ठार. शेनगाववरून हिंगोलीकडे परत येताना भरधाव कारने धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना काल दिनांक 18 जानेवारी रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हिंगोली येथील NTC येथे रितेश अग्रवाल यांच्या औषधी विक्रीचे दुकान आहे. काल रात्री ते कुटुंबियासह धार्मिक कार्यक्रमासाठी बाहेरगावी जाणार होते. त्यामुळे ते दुपारीच्या सुमारास दुचाकी वाहनावर शेनगाव येथे त्यांच्या आईवडिलांना भेटण्यासाठी गेले होते. त्यांना भेटून रात्रीच्या वेळी हिंगोली येथे घरी परत येत होते. त्यांची दुचाकी वाहन हिंगोली ते शेनगाव मार्गावर देऊळगाव शिवारात आले असता भरधाव कारने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. यामुळे दुचाकीवरील रितेश जागीच कोसळले. या अपघाताची माहिती मिळताच नरसी नामदेव पोलीस ठाण्याचे जमादार धोंडीबा दिघाडे व गणेश नरोटे, नंदकिशोर महाजन यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी गावकऱ्यांच्या मदतीने रितेश यांना हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र त्यांचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जाहीर केले आहे. अशी माहिती आज दिनांक 19 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजता प्राप्त झाली आहे.